शुभ सकाळ मंडळी. हे धुरींनी लावलेली आहे चादर, कारण वरती पत्रे झिरपलेत आणि ते पाणी डायरेक्ट तोंडावरती पडतंय, म्हणून तात्पुरतं झोपण्यापुरतं ते लावून घेतलं आहे त्यांनी. सगळं आवरलं सकाळी उठून आणि ग्रीन टी आणि मॅगी बनवली होती. मस्त असा पाऊस पडतोय बाहेर, म्हणून हे गरम गरम मॅगी आणि ग्रीन टी घेतली. साई सलूनमध्ये गेलेला, तिथून हे त्याच्याकडून पार्सल घेऊन आला. बरेच दिवस झालं त्याच्याकडे पडलं होतं. मग मी हे स्टिकर आलेलं ते लावून घेतलं किचनला. आणि आजचा देवीचा मुकुट कसा वाटतो तुम्हाला नक्की, मळवट कसा वाटतो तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा आहे साईचा नवीन मेकओव्हर. त्याने केस कापलेत खूप मागे लागल्यानंतर. मग दिवाबत्ती करून घेतली आणि साईला म्हटलं जिमजॅम घेऊन ये, तर चार घेऊन आलेला. मग दोन ठेवले आणि दो एक त्याने खाल्ला आणि एक मी खाऊन घेतला. आणि साईला इथे जेवण वाढून घेतलं आणि सगळ्यांसाठी कॉफी घेतली ओतून आणि मी निघाले कामावरती. आज ऑटोने गेले होते मी. आणि हा नंतर आल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. ही आहे ऋतुजा आणि दादा. आणि मी येता येता मस्त असा कापूर आणि धूप घेऊन आलेली, कारण वाटी धूप माझा संपला होता, तर तो येता येता घेऊन आले. भरपूर पाऊस पडला होता आणि भरपूर मी भिजले होते, छत्री विसरले होते. तात्यांना वाटलं तिला बाहेर जायचं पिक्सीला, म्हणून सोडलं तर ती डायरेक्ट माझ्या अंगावरती आली सोडल्यानंतर. हे बघा, तात्यांनी आज तुम्हाला हाय करून घेतलंय. वरती आली तर साई झोपेचं सोंग घेऊन बसलेला होता आणि पिक्सीला इथे दूध बिस्किट दिलं. चला आजच्या पुरते इतकं. रामकृष्ण हरी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.